आमदार प्रवीण दरेकरांच्या उपस्थितीत महाड शहरातील ठाकरेंचे कार्यकर्ते बीजेपीत. विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरघोस यश मिळाल्यानंतर राज्यात ठाकरे गटाला गळती लागली. याचा प्रत्यय आता सर्वच ठिकाणी पाहायला मिळतोय. महाड विधानसभा मतदारसंघासह महाड तालुक्यात देखील ही गळती सुरू असून नुकताच महाड शहरातील काही ठाकरे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर तसेच आमदार प्रवीण दरेकर यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामध्ये ठाकरे गटाचे युवासेना उपशहर अधिकारी आशिष पारधी, युवासेना विभाग अधिकारी कार्तिकेश उमासरे, उपशाखा प्रमुख विवेक पारधी, ओंकार ऐनकर, सचिन काप, युवराज रक्ते, विजय पारधी, गोविंद काप, रोहित उमासरे, समीर बहुतुले, संजय बहुतुले, अक्षय रक्ते, अजित बहुतुले, अनिल भुवड इत्यादींचा समावेश असून ते सर्व शहरातील नवेनगर विभागातील आहेत. भाजपचे जिल्हा सरचिटणीस बिपिन महामुनकर यांच्या नेतृत्वाखाली महाड तालुक्यात भारतीय जनता पक्ष जोमानं काम करतोय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवेनगर विभागातील पदाधिकारी अमोल सुंभे यांच्या प्रयत्नानं हा पक्षप्रवेश पार पडला. या प्रवेशामुळे महाड शहरातील भाजपची ताकद निश्चितच वाढली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं हा प्रवेश महत्त्वपूर्ण मानला जातोय.
देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांची कार्यप्रणाली, काम करण्याची पद्धत ही आम्हाला आवडली असून आम्ही प्रवीण भाऊ दरेकर, बिपिनदादा मामुणकर व अमोलजी सुंबे यांच्या मार्गदर्शनातून आम्ही प्रवीण भाऊ दरेकर यांच्या हस्ते प्रवेश स्वीकारत आहोत. उद्योगधंद्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्य एक नंबरवरती गेलेलं आहे. त्यातून तरुणांचा दृष्टिकोन उद्योगधंद्याच्या ह्याच्यातनं वाढलेला आहे. तरुण पिढीचा पाठिंबा आम्हाला असल्यामुळे आम्ही त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टी पक्षाचा कारभार, नेतृत्व सांभाळणार आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.